नमस्कार शेतकरी मित्रांनो, आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज आपल्यासमोर आहे, ती म्हणजे की विमा भरला 4000, भरपाई 89 रुपये. शेतकरी ही दगाबाज सरकारकडून थट्टा. उद्धव ठाकरे काय म्हणाले? दगाबाजरे या संवाद दौऱ्याअंतर्गत पैठण तालुक्यातील नांदर येथे बुधवारी अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधताना शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे सोबत शिवसेना नेते चंद्रकांत खैरे, अंबादास दानवे, विनोद घोसाळकर, दत्ता गोर्डे आदी उपस्थित होते. पैठण तालुक्यातील दगाबाजरे संवाद दौऱ्यात टीका. छत्रपती संभाजीनगर साहेब, कपाशी पिकासाठी गतवर्षी 4100 रुपये पीक विम्याचा हप्ता भरला होता. पदरात काहीच पडले नाही. विमा कंपनीने केवळ 89 रुपये भरपाई जमा केल्याची व्यथा तळपे या शेतकऱ्याने उद्धव सेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासमोर नांदर, तालुका पैठण येथे मांडली. हे सरकार खोटारडे आहे. पीक विम्याचे 2-3 रुपये आणि 6000 रुपये देऊन शेतकऱ्यांची थट्टा या सरकारने केली, असा आरोप उद्धव ठाकरे यांनी केला. मराठवाड्यात अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधण्यासाठी उद्धव ठाकरे 4 दिवस मराठवाड्याच्या दगाबाजरे संवाद दौऱ्यावर आहेत. याची सुरुवात पैठण तालुक्यातील नांदर येथे झाली. यावेळी ते बोलत होते. उद्धव सेना नेते चंद्रकांत खैरे, अंबादास दानवे, संपर्क नेते विनोद घोसाळकर, उपनेता ज्योती ठाकरे यांची प्रमुख उपस्थिती होती.
पाणी प्यायचं गरम. बरं, नको पिऊ, त्याने दात घासणार जा.
ठाकरे म्हणाले की मराठवाड्यात नैसर्गिक आपत्तीनंतर पुन्हा आपत्ती येत आहे.
तोंड धुवू, दात घास त्याने. गरम पाण्याने दात घासायचे जा.
या अस्मानी संकटात शेतकऱ्यांना तातडीने हेक्टरी 50,000 रुपये मदत मिळायला पाहिजे, अशी आमची मागणी आहे. सरकारने अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी पॅकेज जाहीर केले तेव्हा दिवाळीपूर्वी मदत मिळेल असे सांगितले होते.
गरम पाण्याने दात घास. असं छान ब्रश घ्यायचा, मस्त दात घासायचे असे खसा खस असं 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 असं.
मात्र दिवाळीत शेतकऱ्यांना एक रुपयाही मिळाला नाही.
ते वेदूचे दात पाहिले कसे पांढरे स्वच्छ पाहिले तू रात्री वेदूचे दात?
खोटे बोलणारे सरकार असून यांच्या विरोधात शेतकरी म्हणून एकत्रित उभे राहणे आवश्यक असल्याचे ठाकरे म्हणाले.
दाखवू तुला दात वेदूचे?
शेतकरी एकत्र आला तरच न्याय मिळेल, असेही त्यांनी सांगितले.
दाखवू का? पाहिले दात वेदूचे?
शेतकरी कर्जमुक्त झालाच पाहिजे.
पाहिले?
मात्र आता त्यांनी 30 जून नंतर कर्जमुक्त करू असे सांगितले.
किती स्वच्छ आहे त्याचे दात, किती छान लिहितो, किती छान पाढे म्हणतो, वाचतो, लिहितो, शाळेत जायचं म्हणतो.
मात्र तोपर्यंत कर्जाचे हप्ते फेडायचे अथवा नाही असा आमचा प्रश्न आहे.
आणि तू पाय
आता कर्जमुक्ती केल्यास बँकांना फायदा होईल असे मुख्यमंत्री म्हणतात.
कटिंग करायची बाळा? हा, कटिंग करायची?
मग जूनमध्ये कर्जमुक्ती केल्यावर बँकांना फायदा होणार नाही का, असा सवाल ठाकरे यांनी उपस्थित केला.
खोकला बघा, लागला तर खोकला.
तसेच परदेशी समिती तसेच स्वदेशी शेतकऱ्यांची वाट लावणार. परदेशी समिती स्वदेशी शेतकऱ्यांची वाट लावणार. कर्जमुक्तीचा अभ्यास करण्यासाठी परदेशी समिती नियुक्त केली आहे. कोण परदेशी आहे हे माहिती नाही, मात्र परदेशी समिती स्वदेशी शेतकऱ्यांची वाट लावणार असल्याचा टोला ठाकरे यांनी लगावला. शेतकरी संकटात, मुख्यमंत्री बिहारमध्ये.
एकीकडे महाराष्ट्रातील शेतकरी संकटात असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बिहार निवडणुकीच्या प्रचारात सांगत आहेत की पंतप्रधानांचे सर्वाधिक प्रेम बिहारवर आहे, मात्र संकट येवो जावो आम्ही मात्र कायम शेतकऱ्यांसोबत असल्याचे ठाकरे यांनी सांगितले.
आदू असं साहेब होईल मग खुर्चीवर बसन टेबलवर, आहे ना? सूट बूट घालीन मग असं इथं टाय घालून
या ठिकाणी विमा भरला 4000, भरपाई 89 रुपये.
आहे ना रे आदू?
शेतकरी काय म्हणतात तर ही दगाबाज सरकारकडून थट्टा आहे, असे कोण म्हणाले?
लावशील का? आहे ना?
उद्धव ठाकरे.
मग साहेब होईन आदू मोठा,
बघा, शेतकरी म्हणतात विमा भरला 4000 आणि भरपाई किती दिली?
आहे ना बाळा?
89 रुपये.
साहेब व्हायचं ना तू आदू सारखा
आणि उद्धव ठाकरे काय म्हणतात की ही दगाबाज सरकारकडून थट्टा आहे. तर यांचा दगाबाज हा जो दौरा आहे याला यश मिळेल लवकरच.
असं आदूला असं टेबल राहीन, खुर्ची राहीन मस्त, आदू असं खुर्चीवर बसन,
आणि तुमचे जे काही प्रश्न आहे, जे की आत्ताच विमा आम्ही कर्ज किंवा पीक विमा किंवा जे काही असेल ते आम्ही भरायचं का नाही भरायचं 30 जूनपर्यंत, तर ते तुम्हाला त्या प्रश्नातून त्यांचं उत्तर भेटून जाईल लवकरच येत्या काही दिवसांमध्ये, कारण की त्यांचा दौरा सुरू आहे, त्या गोष्टीवर त्यांचं काम सुरू आहे.
आहे की नाही बाळा? आहे ना? गरम पाणी पिऊन मग ते तांब्याने. तू असं झोपला होता का? चेहरा कोण झोपलेला?
याच्यामध्ये त्यांनी ते एकच सांगितलं होतं या ठिकाणी
चेहरा कोण झोपला? पालथी झोपला होता.
की जर का
ए
30 जूननंतर कर्जमुक्त करू असे सांगितले, मात्र तोपर्यंत कर्जाचे हप्ते फेडायचे अथवा नाही असा आमचा प्रश्न आहे.
बड्या.
आता कर्जमुक्ती केल्यास बँकांना फायदा होईल असं मुख्यमंत्री म्हणतात, मग जूनमध्ये कर्जमुक्ती केल्यावर बँकांना फायदा होणार
तसं देवाकडे पाय करून देव पाय चांगला आहे का तो?
नाही का, असा सवाल ठाकरे यांनी उपस्थित केला.
पाय मारता उचलून
नेमकं यावर आता पुढं काय होतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
तसं नको करू बाळा, पाय घे तिकडे.
भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.